स्वागत आहे तुमचं D-tech मराठीच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही थंबनेल पोस्टर जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमधून कशाप्रकारे बनवू शकता, ते पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमीत कमी वेळात. त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचे आहे आणि साईज सिलेक्ट करायची आहे. सगळ्यात अगोदर इथे YouTube thumbnail म्हणून दिसत आहे. YouTube थंबनेलची साईज जी आहे इथे मी घेतलेली आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात अगोदर जे आहे ते तुम्ही खालच्या साईडला बघू शकता, येथे आपल्याला महत्त्वाचे बार देण्यात आलेले आहेत खाली. तर इथे बॅकग्राऊंड सगळ्यात अगोदर आपण चूज करू. त्यासाठी तुम्हाला येथे कलर्सवरती क्लिक करायचं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्सपेरंट किंवा क्रॉप इमेज फॉर गॅलरी, गॅलरीमधून पण तुम्ही इमेज घेऊ शकता. तर मी इथे फोटोची कलर घेत आहे. सर्वात अगोदर कलर या ठिकाणी घेतलेला आहे. कलर तुम्ही ग्रेडियंट किंवा साधा पण घेऊ शकता. अशा प्रकारे कलर घेतलेला आहे मित्रांनो. नंतर तुम्हाला प्लस वरच्या साईडला बघू शकता कोपऱ्यात, या प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथे तुम्हाला ऑप्शन भेटते text, current date, sticker, from gallery असं वेगवेगळ्या प्रकारचे दिसते. या ठिकाणी फ्रॉम गॅलरीमध्ये क्लिक करत आहे. मी पहिले पी एन जी या ठिकाणी डाउनलोड करून ठेवलेले आहे, जे जे मटेरियल लागते त्या गोष्टीचे. तर तुम्हाला अशा प्रकारचे पी एन जी कसे डाउनलोड करायचे व फोटोला फुल एच डीमध्ये कसा रिमूव्ह करायचं बॅकग्राऊंड, तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी सांगेल. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, या ठिकाणी माझा फोटो जे आहे ते मी सिलेक्ट करतो. फोटोला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे फोटोला मी जितका लागेल तितका सेट करतो. नंतर खालच्या साईडला या ठिकाणी टॅप करतो मध्ये, इथे तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी टॅप केल्यानंतर असं ऑप्शन येते. नंतर स्ट्रोकमध्ये जायचं आहे. स्ट्रोक हे ऑप्शन इथं आहे. स्ट्रोकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. येथे तुम्ही कमी जास्ती करू शकता स्ट्रोकला. येथे कमी ठेवत आहे मी. स्ट्रोक सेट केल्यानंतर तुम्हाला येथे फोटोला लॉक करायचं आहे. त्यासाठी वरच्या साईडला क्लिक करून लॉक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही लॉक लॉक झालेला आहे. त्यानंतर मी येथे दुसरे फोटो काही सिलेक्ट करत आहे जे पहिल्यापासून डाउनलोड केलेले होते.
ज्याला या ठिकाणी असं सेट करायचं आहे मित्रांनो. बघू शकता त्याला क्लिक करून धरायचं आहे थंबनेलला, त्याला पण स्ट्रोक लावायचा आहे. स्ट्रोकची साईज तीन ते चारपर्यंत ठेवतो मॅक्स. त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला थ्री डी रोटेट रोटेटचं ऑप्शन मिळतं, या ठिकाणी रोटेट करतोय, थ्री डी रोटेट अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता. बघू शकता किती भारी प्रकारे असं दिसत आहे. थ्री डी शेपचं ऑप्शन पण आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. आणि हे बॅनर खाली घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे क्लिक करेल, इथे खालच्या साईडला जाईल. बघू शकता कसं झालेलं आहे, एकदम मस्त प्रकारे दिसत आहे याचा. आणि अजून एक मी बॅनर या ठिकाणी सिलेक्ट करतो, त्यासाठी फ्रॉम गॅलरीमध्ये जातो व डाउनलोड केलेले आहे ते मी घेतो. त्याला तसंच करेल मी, स्ट्रोकमध्ये जाईल आणि स्ट्रोक येथे घेईल. त्यानंतर मी थ्री डी रोटेट करेल याला. याला पण सेम तशा प्रकारे करायचं आहे मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता कसं असं दिसत आहे आता, तर ठेवायचं आहे. त्यानंतर फाईल्सवरती क्लिक करून या ठिकाणी याला खाली करून घ्यायचं आहे. बघू शकता कशा प्रकारे खाली झालेला आहे, हात जे आहेत आपले वरती आलेले आहेत येथे. त्यानंतर फोटोला क्लिक करूयात, या ठिकाणी लॉकमधून काढेल. फोटोला क्लिक केल्यानंतर फोटोच्या मागे मला व्हाईट व्हाईट बॅकग्राऊंड घ्यायचं आहे व्हाईट कलरचे, त्यासाठी याला इनेबल करेल मी. याला व्यवस्थित जसं लागेल तसं सेट करेल. व याचा कलर मी दुसरा कोणता सेट करेल या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कलर सिलेक्ट करायचा आहे. हे सगळं केल्यानंतर मी याला लॉक करेल, म्हणजे धक्का लागल्यानंतर ते हलू नये त्याकरिता. त्यानंतर मित्रांनो येथे मी वेगवेगळ्या प्रकारचे इमोजी जे आहे ते घेत आहे, जसं की असे अट्रॅक्टिव्ह होणारे त्या प्रकारे घेत आहे येथे.
अजून दुसऱ्या प्रकारचा इमोजी या ठिकाणी घेत आहे. हा बघू शकता, आश्चर्यकारक इमोजी आहे. हा या ठिकाणी घेतलेला आहे मी. याला बरोबर मी सेट करतो. तर हे झाल्यानंतर येथे मला आता वरती नाव टाकायचं आहे. तर तुम्ही तुमच्या मनाने कोणतेही टाकू शकता. त्यासाठी तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इथे टेक्स्ट ऑप्शन दिसते एकदम सुरुवातीला वर, इथे बघा, याच्यावरती क्लिक करतो. त्यानंतर इथे जे टाकायचं आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. मी टाकून घेईल या ठिकाणी. सर्वात अगोदर तुम्हाला या खाली आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे आयकॉन ओपन होतील सर्व. येथे साईज कमी जास्त जी आहे ती ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर कलरिंग, तर इथे कलर तुमचा जो काही ठेवायचा आहे तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. कलर सिलेक्ट केल्यानंतर फॉन्ट या ठिकाणी करायचा आहे. फॉन्टवरती क्लिक केल्यावर इथे वेगवेगळ्या प्रकारचे फॉन्ट दिसतील. तसे मराठी फॉन्ट्स पण आहेत, पण त्याला कन्वर्ट कसं करायचं काय नाही, त्यासाठी काय प्रोसेस आहे मराठी फॉन्टसाठी ते तुम्हाला पुढच्या कोणत्या व्हिडिओमध्ये मी सांगेल. त्यासाठी तुम्ही कमेंट करा, मी त्यावरती व्हिडिओ बनवेल. तर सध्याला आपण हे साधा फॉन्ट घेऊ, इंग्लिशमधलाच अशा प्रकारचा आहे फॉन्ट. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फॉन्ट जे आहे या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे सिलेक्ट करून टाकायचं आहे फॉन्ट. असं केल्यानंतर मी दुसरं अजून एक नाव टाकेल, त्यासाठी पुन्हा टेक्स्टवर क्लिक करेल. ते केल्यानंतर सेम प्रोसेस याला करेल. सर्वात अगोदर याचा कलर जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे मला. त्यानंतर इथे फॉन्ट मी सिलेक्ट करेल. फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर नंतर या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचं बघा, इथे बॅकग्राऊंड म्हणून ऑप्शन दिसत आहे. तर व्हिडिओच्या मागे बॅकग्राऊंड जे आहे ते अशा प्रकारे याच्यामध्ये क्लिक करून तुम्ही लावू शकता. ऑन करायचं आहे. इथे बघू शकता कशा प्रकारचे बॅकग्राऊंड जे आहे तिथे अवेलेबल आहेत. इथे येलो बॅकग्राऊंड मला जे पाहिजे आहे, व्हाईट बॅकग्राऊंड, येलो नाही व्हाईट लावेल. व्हाईट बॅकग्राऊंड इथे मी सिलेक्ट केलेला आहे. तर बघू शकता इथे ॲडजस्ट करायचं आहे तुम्हाला जसं पाहिजे तसं, रेडियस, बॉटम पेंडिंग, वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतात. हे या प्रकारे मी असं पोस्टर रेडी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे. त्यानंतर सगळ्यांना लॉक लॉक करत आहे. तर फोटोला मी थोड्या प्रकारे ॲडजस्ट करतो या ठिकाणी, कलर फिल्टर्स.
तर मित्रांनो बघू शकता पोस्टर जे आहे आपलं म्हणजे थंबनेल रेडी झालेलं आहे. या ठिकाणी फक्त पाच मिनिटामध्ये जे मी बनवलेलं आहे यापेक्षा कमी वेळ लागतो याला बनवायला, फक्त दोन मिनिटच लागतात. तसं तुम्ही प्रॅक्टिस करू करू असं याला शिकू शकता. तर मी तुम्हाला सांगतो की हे जे पी एन जी आहे हा फोटो हा मी कशा प्रकारे या ठिकाणी घेतलेला आहे, ते पण बॅकग्राऊंड रिमूव्ह करून, ते पण फुल एच डी क्वालिटीमध्ये. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गुगलमध्ये यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर इथे तुम्हाला ॲडोब ॲडोब बीजी रिमूव्हर असं सर्च करायचं आहे. त्यानंतर पहिल्या वेबसाईटमध्ये जायचं आहे. पहिल्या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. खाली ऑप्शन दिसते अपलोड अ फोटो, त्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे आणि नंतर लगेचच दोन मिनिटाच्या आत तुम्हाला अशा प्रकारचा इमेज तयार करून मिळेल. तर थंबनेल रेडी केल्यानंतर याला सेव्ह करण्यासाठी तुम्हाला येथे वरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथे सेव्ह ॲज इमेज दुसऱ्या नंबरच्याला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला कस्टम दाखवते, डी सी डायमेन्शन, कस्टम डायमेन्शनला तुम्हाला इथे अल्ट्रा करायचं आहे. एकदम खाली अल्ट्रा म्हणून ऑप्शन दिसते, ultra quality save to gallery करून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे आहे थंबनेल फुल एच डी क्वालिटीमध्ये या ठिकाणी रेडी झालेलं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आणखीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहील. तसेच कमेंट करून सांगा की तुम्हाला कशाबद्दल माहिती पाहिजे आहे.